नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत अखेर सर्वपक्षीय श्री संत तुकाराम शेतकरी विकास पॅनलने मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मुकुंद पवार यांनी दिली. कारखान्याच्या संचालक मंडळातील एकूण एकवीस पैकी अठरा जागा बिनविरोध झाल्या होत्या, तर केवळ हिंजवडी ताथवडे गटातील तीन जागांसाठी चार उमेदवार रिंगणात असल्याने निवडणूक लागली होती. या गटामध्ये संत तुकाराम शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार नानासाहेब नवले, दत्तात्रय जाधव, चेतन भुजबळ आणि अपक्ष उमेदवार बाळासाहेब भिंताडे यांच्यात लढत झाली. शनिवारी झालेल्या मतदान प्रक्रियेत बावीस हजार दोनशे अठ्ठावन्न मतदारांपैकी नऊ हजार पाचशे सेहेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. आज वाकड येथील द्रौपदा लॉन्स येथे तीन फेऱ्यामध्ये मतमोजणी पार पडली. वीस टेबल्सवर चाळीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. निवडणूक निर्णय अधिकारी मुकुंद पवार यांनी दुपारी साडेबारा वाजता अधिकृत निकाल जाहीर केला. यामध्ये नवले यांना आठ हजार पाचशे चोवीस मते मिळाली, जाधव यांना आठ हजार तीनशे ऐंशी मते, तर चेतन भुजबळ यांना सात हजार एकशे एकोणनव्वद मते मिळाली. दरम्यान अपक्ष उमेदवार भिंताडे यांना दोन हजार पाचशे पाच मते मिळाल्याने त्यांच्या मोठ्या फरकाने पराभव झाला. संत तुकाराम शेतकरी विकास पॅनलचे विजयी आणि बिनविरोध उमेदवार. गट क्रमांक एक हिंजवडी ताथवडे नानासाहेब नवले आठ हजार पाचशे चोवीस मते, दत्तात्रय जाधव आठ हजार तीनशे ऐंशी मते, चेतन भुजबळ सात हजार एकशे एकोणनव्वद मते. गट क्रमांक दोन पौड पिरंगुट धैर्यशील ढमाले, यशवंत गायकवाड, दत्तात्रय उभे. गट क्रमांक तीन तळेगाव वडगाव बापूसाहेब भेगडे, माऊली दाभाडे, संदीप काशीद. गट क्रमांक चार सोमाटणे पवनानगर छबुराव कडू, भरत लिमन, उमेश बोडके. गट क्रमांक पाच खेड शिरूर हवेली अनिल लोखंडे, विलास कातोरे, अतुल काळजे, धोंडीबा भोंडवे. महिला राखीव ज्योती आरगडे, शोभा वाघोले. अनुसूचित जाती जमाती लक्ष्मण भालेराव, इतर मागासवर्ग राजेंद्र कुदळे, विमुक्त जाती भटक्या जमाती शिवाजी कोळेकर. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.